नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण kartulyachi bhaji करणार आहोत. हे करटुले पावसाळ्यात विशेषतः येतात. ही जी रानभाजी आहे ती अनेक आजारांवर अतिशय गुणकारी अशी आहे. तिचे वर्षातून एकदा तरी नक्कीच सेवन केलं पाहिजे. तर मग हे करटुले आपण कसे करायचे ते पाहणार आहोत. ते मी पाण्यात भिजत घातले होते पंधरा ते वीस मिनिटांपूर्वी, म्हणजे त्यावर लागलेला जो कचरा आहे तो सर्व निघून जाईल. आता हे छान कोवळे असतात, त्यामुळे अशा पद्धतीने आपण याचे पातळ असे काप करून घेणार आहोत. जर एखाद्या करटुल्यामध्ये क कडक बियांचा भाग असेल तर तो बियांचा भाग कडक काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने सुरीने आपण हे काढून घेणार आहोत. तर सर्व करटुले आपले कापून झालेले आहे, छान पातळ काप करून घेतले त्याचे. आता पॅनमध्ये मी अगदी अर्धा चमचा तेल घातलं आहे आणि ह्या अर्धा चमचा तेलावर आपल्याला हे सर्व करटुले आहे जे परतून घ्यायचे छान चार ते पाच मिनिट, ते सर्व काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा एक चमचा तेल घातलं आहे, त्यात मोहरी, जिरं आणि हिंग घालायचं आहे. एखाद मिनिट परतून घेतलं की यावर आपल्याला कांदा घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. ह्या करटुल्याच्या भाजीमध्ये आपल्याला अजिबात अतिरिक्त कुठलेही मसाले घालायचे नाही, त्यामुळे त्याची जी नॅचरल चव आहे ती आपल्याला चाखता येईल. तर आता कांदा छान मऊ झालेला आहे. यात आपण अगदी बेसिक असे मसाले घालणार आहोत. हळद घातली आहे पाव चमचा, लाल तिखट घातलं आहे अर्धा चमचा, त्यानंतर धन्याची पावडर घातलेली आहे. तेलावर हे छान परतून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवर. आणि आता यामध्येच आपण जे करटुले तेलावर परतून घेतलेले आहे ते घालूया. मीठ घातलं आहे चवीनुसार. आता व्यवस्थित हे छान मसाल्यामध्ये आपण एकजीव करून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. छान वाफेवरती हे करटुले शिजतात आणि याला शिजायलासुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात. आपण याला आधीच तेलावर परतून घेतलेलं आहे, त्यामुळे ते बऱ्याच प्रमाणात शिजलेले सुद्धा आहे. यामध्ये लसूण घालायचा राहिला होता म्हणून मी थोड्याशा तेलावर अशा पद्धतीने पॅनमध्ये जागा करून लसूण परतून घेत आहे. दोन तीन मिनिट असं परतून घेतलं की भाजीमध्ये हे आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि आपली kartulyachi bhaji तयार आहे. आता हिच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान पाच मिनिट वाफ काढून घ्यायची आहे की आपली ही kartulyachi bhaji तयार आहे. तर मग ही तुम्हाला kartulyachi bhaji कशी वाटली तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पावसाळ्यात येणारी ही विशेष रानभाजी जी आहे तिचा नक्की आस्वाद घ्या.
ही तयार झालेली भाजी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की स्वतः ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता यावर आपण वरून छान कोथिंबीर घालूया आणि आपली kartulyachi bhaji सर्व करायला तयार आहे. तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.